महाराष्ट्रातील सर्व जनतेला नमस्कार, विशेष करून लाडक्या बहिणींना या ठिकाणी नमस्कार. तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची आहे की तुमच्या खात्यामध्ये जो काही बोनस जमा व्हायला व्हायला पाहिजे होता, ती तारीख त्यांनी दहा तारीख दिली होती, तो बोनस आता आणि आज सकाळपासून खात्यामध्ये तुमच्या जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्या कारणामुळे तुमचं ज्या ठिकाणी खातं असेल, ज्या ठिकाणी तुमचं बँक अकाउंट असेल, त्यामध्ये तुम्ही चेक करून घ्या की तुमचा बोनस या ठिकाणी तीन हजार रुपये बोनस हा येणार होता, तो आलेला आहे का. कारण की भरपूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बोनस जमा व्हायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. ज्याप्रमाणे आपलं थंबनेल आहे, तर सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे हेच परिस्थिती आहे की आपण आधी ऐकलं होतं की पैशाचा पाऊस असतो, तर आज महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे पैशाचा पाऊस पडताना आपल्याला दिसतो आहे. सर्व जवळपास एक कोटी महिलांच्या खात्यामध्ये जवळपास तीन हजार रुपये हे यायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही सुद्धा तुमच्या अकाउंटमध्ये चेक करून घ्यायला तुम्ही पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सध्या जी परिस्थिती आहे ती परिस्थिती खूप चांगली आहे, आनंदाची परिस्थिती आहे. होमगार्ड जे आहेत महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामधील, तर या महाराष्ट्रातील जे होमगार्ड आहेत तर चाळीस हजार होमगार्डना या ठिकाणी त्यांचं जे मानधन आहे त्या मानधनामध्ये सुद्धा इथं वाढ करण्यात आलेली आहे, दुपटीनं वाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ही सुद्धा एक खूप आनंदाचा विषय आहे. पोलिसाच्या खांद्याला खांदा लावून होमगार्ड काम करत असतात, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मानधन वाढलेलं आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर त्यांचा जो एक ड्युटीचा का कालावधी असतो तो सुद्धा या ठिकाणी वाढायला पाहिजे. वर्षातून सहा महिने तुम्ही सांगितलेले आहे, परंतु त्यापेक्षा जास्त जास्त जरी ड्युटी या ठिकाणी होमगार्डला मिळाली तर तो सुद्धा एक त्यांना दिलासा असणार आहे. त्याचबरोबर जे अंगणवाडी सेविका आहेत, अंगणवाडी सेविकांना सुद्धा मदतनीस जे आहेत त्यांना सुद्धा मानधनामध्ये वाढ देण्यात आलेली आहे. हा सुद्धा एक त्यांच्या दृष्टीने खूप आनंदाचा विषय आहे. आणि या महिला जी लाडकी बहीण योजना आहे याचे जे फॉर्म ज्या अंगणवाडी सेविकांनी भरलेले आहेत त्यांना सुद्धा त्यांचा इन्क्रीमेंट जो बोनस आहे तो सुद्धा त्यांना अतिरिक्त देण्यात येणार आहे, अशी सुद्धा माहिती आपल्याकडे आहे. तर हा खूप चांगला विषय आहे, खूप आनंदाचा विषय आहे. महत्त्वाचा अपडेट फक्त यामध्ये ही असणार आहे की ज्या काही लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणींनी आपलं अकाउंट चेक करा. सकाळपासून तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये हे सरकारतर्फे टाकण्यात येत आहेत. तर तुमच्या अकाउंटमध्ये जर ते पैसे असतील, आलेले असतील आतापर्यंत, नसतील आले तर संध्याकाळपर्यंत येतील, ते तुम्ही विड्रॉ करू शकता, ते पैसे तुम्ही काढू शकता. ही अपडेट तुम्हाला या ठिकाणी द्यायची होती. महाराष्ट्रामध्ये पैशाचा पाऊस हे जे थंबनेल आहे हे सध्या एकदम संयुक्तिकपणे महाराष्ट्रामध्ये आपण आपल्याला पाहायला मिळतोय. जसा हवामानाचा अंदाज असतो की येत्या दोन तीन दिवसात मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर आपण सुद्धा एक अंदाज सध्या सांगू शकतो की येत्या दोन तीन दिवसामध्ये दहा तारखेच्या आतमध्ये महाराष्ट्रातील शेवटच्या महिलाला ज्या लाभार्थी आहेत लाडकी बहीण योजनेच्या, तर या सर्वांच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी पैशांचा पाऊस या ठिकाणी पडणार आहे, त्या ठिकाणी त्यांचे पैसे येणार आहेत. एवढी अपडेट तुम्हाला द्यायची होती. आणि बाकीच्या ज्या काही अपडेट्स तुम्हाला जर पाहिजे असतील, लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भातील असतील, रोजगार संदर्भाच्या असतील, शैक्षणिक संदर्भाच्या असतील किंवा काही अजून महत्त्वाचे घटक असतील, विषय असतील, तर आपल्या चॅनलवर आपण ते सातत्यानं अपलोड करत असतो. तेव्हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ही गोष्ट तुम्ही विसरू नका. ओके, धन्यवाद, thank you.